नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलो आहोत वैजापूर कांदा मार्केट, 25 जून 2025. मित्रांनो, तर मग बघूया कांदा बाजारभाव. बिस्किट कलर आहे मित्रांनो, 65-70 mmचा माल आहे. माल बघू शकता. ओ, काय भाव गेले काका? भाव काय गेले? 1296, 1296 रुपये गेले काकाचे कांदे. काका, टोकन द्या ना. चंदन ट्रेडिंग कंपनी, 1296 रुपये गेले काकाचे कांदे. माल बघू शकता. मीडियम गोल्ड आहे मित्रांनो, बिस्किट कलर. का भाव गेले दादा? 1105 रुपये गेले. दादाचे कांदे 1105 रुपये गेले. मीडियम गोल्ड आलेला आहे. हे का भाव गेले? भाव का गेले? 1245, 1245. काल 1400 रुपये गेले म्हणतात, आज कमी गेले.
वातावरणामुळे लुटून आणलं
आज आवक खूप झाली वैजापूर कांदा मार्केटमध्ये. बिस्किट कलर आहे, 65-70 mmचा माल आहे. का भाव गेला दादा? आपलं आहे का? भाव काय गेले? 1291, 1291 रुपये गेले. आपले कुठे आहे साधन? कुठे आहे आपले? मीडियम गोल्ड आहेत, बिस्किट कलर. का भाव गेले? 1240 रुपये. टोकन द्या ना. 1240 रुपये गेले. जय अरे, 1240 रुपये गेलेत, बघू शकता. धन्यवाद. का भाव गेले दादा? 1290, 1290 रुपये गेले. Biscuit colour. काय भाव गेले? 1300 रुपये गेले. दादाचे कांदे 1300 रुपये गेले. मीडियम मोल्ट आहे, क्वालिटी मालाला चमक आहे. गोल्टी का भाव गेली?
550.
550 रुपये गेले.
550 रुपये.
कुठले?
सांडगाव.
सांडगावचे. काय नाव म्हटले? भाऊ चांडगावून आलेत. किती माल शिल्लक अजून?
माल भरपूर आहे.
सुपर माल आहे अजून?
सुपर भरपूर.
किती?
तरी 400 क्विंटल आहे.
असं का? सुपर माल दादाचे, बघू शकता. गोल्टी माल आहे.
इकडं सुपर माल आला. का बघेल दादा?
1355 गेला.
1355 रुपये गेला. दादा कुठले?
दादा नाही, भैया चोराळे.
बाई सुरळ्याचे आहे का?
हा.
काय नाव म्हटलं बाईचं?
सय्यद बिलाल सय्यद.
बिलाल भाई आले सुरळे सुरळे से. क्या माल कितना है अभी?
माल है 200 क्विंटल माल है, लेने का तुमको?
200 क्विंटल माल शिल्लक है भाई.
तुम लेते हो, कम में दे देंगे.
ये बियाणं कोणतं आहे?
कांद्याचं एलोरा.
येलोराचं बियाणं आहे. येलोराचं बियाणं आहे दादाचं. 65 प्रीमियमचा माल आहे. बघू शकता, सुपर माल आला.
आज मार्केट थोडं
60-65 mmचा माल आहे.
रिवर्स मार्केट.
थोडंसं. काय भाव गेले?
1360.
1360 रुपये गेले. कुठले?
जरूर.
जरूरचे आहे का? काय ना म्हटले?
जरूर आहे म्हणत्या, बापे रिवर्स झालं म्हणत्या.
जरूर आले काका.
काय सांगा, वातावरण खराब आहे.
किती माल, किती शिल्लक अजून?
माल अजून तीन ट्रॅक्टर आहे.
तीन ट्रॅक्टर आहे का? हे बियाणं कोणतं आहे?
हे बियाणं हे येलोरा, येलोरा.
येलोराचं आहे का? अच्छा काका, येलोराचं बियाणं आहे. माल बघू शकता. काय भाव गेले म्हटले?
1360.
1360 रुपये. 1360 रुपये गेले काकाचे कांदे. माल बघू शकता. मीडियम गोल्ट आहे. मीडियम गोल्ट का भाव गेला? हा,
1150.
1150 रुपये गेले काकाचे कांदे. मीडियम गोल्ट आहे. माल बघू शकता, नंबर एक माल आहे. बिस्किट कलर आहे, डागी पण आहे. का भाव गेल काका?
1280.
1280. 1280 रुपये गेले काकाचे कांदे. वैजापूर कांदा मार्केट. काका, आपले आहे का? काय भाव गेले? हा, 1251 रुपये गेले. 1251 रुपये गेले. 65 mmचा माल आहे. बिस्किट कलर आहे माल. हा, काय भाव गेले?
1210.
1210. 1210 रुपये गेले दादाचे कांदे. बिस्किट कलर आहे. जय हरी.
जय हरी.
गोल्टी का भाव गेली?
ये 850.
850. टोकन द्या ना मग, टोकन द्या, बघू द्या. 650 रुपये. 650 रुपये गेले गोल्टी. बिस्किट कलर आहे, मीडियम गोल्टा. का बघेल दादा? 700. कंप्लीट 700. 700 रुपये गेला. बिस्किट कलर. गोल्टी आली. गोल्टी, गोल्टी का भाव गेली दादा? गोल्टी का भाव गेली? 500.
मोठा मिक्स आहे. 500 रुपये गोल्टी गेली.
बरेच किती घेतले?
सुपर माल आला, सुपर माल, नंबर एक क्वालिटीचा माल आहे.
भाऊ, कांदे पहा बरं का.
काय भाव गेले आपले का?
वडा म्हणजे आता दर्शक दम मारा ना हो.
भाव काय गेले?
आपण गाड्या गाड्यावाले ना, असं ना करू.
1420 कंप्लीट. 1400, 1400 रुपये गेले.
1400.
टोकन द्या ना. 1400 रुपये गेले दादा कांदे. सुपर माल आहे. हो,
तुम्ही वाढव भाव घेते का?
1400 रुपये गेलेत. बरे माल. दादा कुठले?
जरूरचे.
दररोज काय ना म्हटले?
संजय कोयले.
दादा दररोज आलेत. किती माल शिल्लक अजून?
हा, हे अजून 700-800 क्विंटल.
माल किती शिल्लक? हे बियाणं कोणतं आहे? वराडी.
सांग ना, तुलाच माहिती ना, मला काय माहिती. पंचगंगाच आहे ना.
पंचगंगाचं आहे का? दादा दररोज आलेत. पर माल आहे. बिस्किट कलर आहे, बिस्किट कलर आहे. हे का भाव गेले?
1300 रुपये.
1300 रुपये गेले. 1300 रुपये गेले दादाचे कांदे. अ दादा, का भाव गेले कांदे?
काय नाही तिकडं.
भाव काय गेले? 1330 रुपये. 1330 रुपये गेले. सुपर माल आहे. 65-70 mmचा माल आहे. माल बघू शकता. बिस्किट कलर इकडे पुढे मीडियम गोल्टा. मीडियम गोल्टा का भाव गेला?
915.
915. 915 रुपये गेला. बिस्किट कलर, मीडियम गोल्टा बघू शकता. दादा आपले का? का भाव गेले? हा, 1350. 1350 रुपये गेले दादाचे कांदे. समक आहे मालाला, बघू शकता माल. गोल्टी, गोल्टीवाले कुठे? ओ दादा, काय भाव गेले?
830.
830 रुपये गेले गोल्टी. गाड्या बघा माग पाठीमाग. सुपर माल आहेत. काय भाव गेले दादा?
1400 रुपये.
1400 रुपये गेले दादाचे कांदे. 65-70 mmचा माल.
आमच्याकडे 1400 रुपये भाव गेला, 1500 1600.
काय भाव गेले आपले?
1200.
1200 रुपये गेले.
1270.
1276 रुपये गेलं. मीडियम गोल्ड बिस्किट कलर आहे. 1276. गोल्टी मीडियम गोल्टा का भाव गेला?
1205.
1205 रुपये गेला. मीडियम गोल्टा बिस्किट कलर आहे. 1205 रुपये.
कोणता आहे?
चला गोल्टी आली. गोल्टी, गोल्टी का भाव गेली? 790. 790 रुपये गेली गोल्टी. गोल्टी बघू शकता. 2 नंबर क्वालिटीची गोल्टी आहे.
भाव सांगा आम्हाला, काय भाव गेले?
भाव काय गेले?
भाव का गेले भाव? 1212, 1200, 1212. शुभ आकडा भेटला तुम्हाला. धन्यवाद. इकडे मीडियम गोल्ड आहेत. का भाव गेले दादा?
1300.
1300,
पलीकडचे 1300.
1300 रुपये गेले. हे का भाव गेले? 1300च गेले का?
ते हे 1300 कमी गेले.
1300 रुपये गेले दादाचे कांदे, 1300 रुपये गेले. मीडियम गोल्ड आहे. का भाव गेले? हा, 1225. मीडियम गोल्ड आहे, 1225 रुपये गेले. गोल्टी इकडे, गोल्टी का भाव गेली? ओ काका, गोल्टी का भाव गेली? 300, 300 रुपये गेली काकाची गोल्टी. एक नंबर क्वालिटीची गोल्टी आहे, सॉरी, 3 नंबर क्वालिटीची, एकदम बारीक आहे. समग आहे इकडं मालाला. 65-70 mmचा माल आहे, गोल्टा माल आहे, सुपर माल आहे एकदम. समग आहे मालाला. ओ काका, भाव काय गेले? इकडे आहे ना आम्ही. ओ, भाव काय गेले काका? हा, 1400, 1470 गेले. कुठले आहे काका? खंडाळ्याचे. काय नाव म्हटले
गोपीनाथ वाघचौरे.
काका? खंडाळून आले. किती माल शिल्लक अजून?
काल भरपूर आहे, 100 क्विंटल.
100 क्विंटल माल आहे. आणि हे बियाणं कोणतं आहे?
द्या ना घरावायची.
घरगुती आहे का? घरगुती माल आहे, बियाणं घरगुती आहे. माल बघू शकतात, समज आहे मालाला. मीडियम गोल्ड आहे. बिस्किट कलर इकडं. काय बघेल दादा? 1225 रुपये गेले. बिस्किट कलर आहे, मीडियम गोल्ड, 1225 रुपये. इथं गोळा माल आहे, 70 mmचा माल आहे.
क्या क्या बोल रहे?
भाव काय काय
भाऊ फळे लाव ना.
हा भाव काही काही करू राहिले का तुम्ही रेकॉर्डिंग?
काय भाव गेले?
ह्यो गेला ना 1400 रुपये.
ओ ओ दादा, भाव काय गेले?
अरे 1400 गेले, 1400.
हा, 1440 रुपये गेले.
हा.
युट्यूबला
बघू शकता तुम्ही, सुपर माल आहे म्हणा.
माल काय आहे? क्वालिटी.
जशी आमचा व्हिडिओ घ्या ना दर्शी.
क्वालिटी माल आहे,
1440 गेले, शेतकरी आनंदित आहे. आमची इच्छा होती 1800 रुपये द्यायला पाहिजे होते माल. जशी की काही आमचं मना करा जशी की शेतकऱ्याला बोलू जशी इकडे यावं.
कमी गेले. ही गोल्टी का भाव गेली? 500 रुपये गेली. 500 रुपये गेली गोल्टी. का भाव गेले? 1385 रुपये गेले. मीडियम गोल्ट आहे. बिस्किट कलर इकडं. का भाव गेले?
1400 काय गेला ना?
1400, 1440, 1440 रुपये गेला.
आज डॉक्टर म्हणतो भारी.
गोल्टी, गोल्टी का भाव गेली? का भाव गेली गोल्टी?
या दोघांना घे, लाईट टाकून दिले.
1060 रुपये.
1060 रुपये गेले.
1060 रुपये गेली गोल्टी. 1060 रुपये.
1060 रुपये गेले.
ही गोल्टी का भाव गेली आपली? 700 रुपये गेली.
700 रुपये.
700 रुपये गेली गोल्टी.
हे शेतकरी आमचे गावात.
शेतकरी दादा आहे का? ही गोल्टी का भाव गेली? 300 कंप्लीट. 300, 375 रुपये गेली गोल्टी.
1350.
1350 रुपये गेले. 1350 रुपये.
1350 चांगलं गेले का? आमची इच्छा होती आठ म्हणजे 1800 रुपये जायला पाहिजे होते आमचे.
1350 रुपये. कमी गेले.
शेतकरी नाराज आहे, माल ठिकाणा नाही चाळीमध्ये.
आता एक देशीची 90 मारून घ्या.
हो.
कमी गेले. शेतकरी नाराज झाले. चमक आहे पण मालाला, क्वालिटी माल आहे.
शेतकरी नाराज झाले, शेतकरी आता देशीची 90 मारून घ्या.
एक व्हिडिओ घ्या त्यांच्या संग.
बिस्किट कलर इकडं.
खंडाळ्याचे शेतकरी या इकडे. आम्हाला टाका बरं का ते व्हॉट्सअपला.
हे का भाव गेले शेतकरी दादा? कुठे आपले?
हे काय भाव गेले हो?
आपले आहे का? काय भाव गेले?
दोनच पाहुणे.
1260. 1260 रुपये गेले.
मालकाला घ्या मध्ये.
मालक आले ना. काय भाव गेले? 1275. 1275 रुपये गेले दादाचे कांदे. बघू शकता माल, 65-70 mmचा माल आहे. गोल्टी, गोल्टी का भाव गेली? हा, 1050. कलर आहे गोल्टीला, चमक आहे. 1050 रुपये गेली गोल्टी. बघू शकता गोल्टी, बिस्किट कलर आहे. 1285. 1285 रुपये गेला. सुपर माल आहे बिस्किट कलरमध्ये. 70-75 mmचा माल आहे. चोपडा आला इकडं. चोपडा, चोपडा का भाव गेला?
300 रुपये गेला.
शेतकरी नाही घेत. 700. चोपडा 700 रुपये गेला. मीडियम क्वालिटी आहे, बिस्किट कलर. चोपडा पण मिक्स आहे याच्यामध्ये. ओ दादा, काय भाव गेले कांदे? 1250. 1250 रुपये गेले. सुपर माल आला जे.
अरे
अरे, सुपर माल काय भाव गेला?
गेला 13 13 टाईम.
हा, 1388. 1388 रुपये.
1700 होती का?
चोपडा माल आला इकडं. चोपडा काय भाव गेला आपले? काय भाव गेले? 650. 650 रुपये गेले चोपडा माल.
बास ना आता.
गोल्टी आली, बिस्किट करा. गोल्टी, गोल्टी का बघितली? हा, का बघितली? 850, 850 रुपये गेले गोल्टी. गेला. का बघेल संदीप भाऊ?
1475.
1475 रुपये गेलेत, बघू शकता.
कोणचं बियाणं आहे?
दादा कुठले?
खांबाळा.
खांबळ्याचे. नाव काय म्हटले?
संदीप अण्णा बनकर.
संदीप भाऊ बनकर आहे, खांबाळून आलेत. कोणतं आहे बियाणं, कोणतं आहे?
बियाणं घरगुती.
घरगुतीचे. किती माल शिल्लक अजून?
माल 200 क्विंटल आहे.
अजून 200 क्विंटल माल शिल्लक दादा. बघू शकता, 65-70 mmचा माल आहे. नंबर एक क्वालिटीचा माल आहे.